पस्तीस ते पंचावन्न हे जर वयोगट तुमचं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. काय आहे, thirty five to fifty five हे जे एक एज ग्रुप आहे ना, या एज ग्रुप मधनं आम्हाला खूप इन्क्वायरीज येते सध्या आणि मला प्रत्येक इन्क्वायरीमध्ये ऑफिसमधनं मला फीडबॅक येते की सर या लोकांना बेसिकली आपण जे व्हिडिओज बनवायला चालू केलेले आहेत, ज्या लोकांना आपण रील्स बनवतो, या रील्समध्ये लोकांना इन्साइट्स मिळत आहेत, पण लोकांना अजून डीप क्लॅरिटी याबद्दल हवी, डीप डिस्कशन याबद्दल करायचं आहे. तर त्यांचे काय काय गोष्टी आढळून येतात ना, ते मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. जेवढं शक्य होईल तेवढं जास्त मी सांगायचा प्रयत्न करेन आणि जर तुम्ही शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये एंड पर्यंत तुम्ही जर पाहिलात तर तुम्हाला माझ्याबरोबर भेटण्याची एक संधी सुद्धा मी तुम्हाला ऑफर करू शकतो, ते सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट. नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष गोसावी आहे. मी गेल्या वीस वर्षाहून अधिक आर्थिकदृष्ट्या लोकांचं फायनान्शियल प्लॅनिंग कसं करावं, त्यांचं फायनान्शियल गोल पर्यंत कसं पोहोचता येईल, त्यांना मध्ये काय काय अडथळे येऊ शकतात, ह्या सगळ्या गोष्टींचा बारकावा घेऊन त्यांना मी त्याबद्दलचं गाईड करत असतो आणि मी त्यांचं हँड होल्डिंग करत असतो की एंड टू एंड पर्यंत त्यांना तिथं फायनान्शियल गोल कसा अचीव्ह करता येईल. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जसं मी म्हणालो तुम्हाला की तुम्ही माझ्याबरोबर भेटू शकता, तर आम्ही एक डिस्कवरी कॉल देऊ शकतो देतोय. हा सध्या फक्त आणि फक्त हा युट्यूब कम्युनिटीसाठी आहे, हा अजिबात कॉल दुसरीकडे अवेलेबल होऊ शकत नाही. या डिस्कवरी कॉलमध्ये तुम्ही माझ्याबरोबर direct one to one discuss करू शकता आणि काय डिस्कस करू शकता याबद्दल मी पुढे सांगेन. मित्रांनो, किती वेळा असं होईल तुमच्या सुद्धा लक्षात आलं असेल की किती वेळा ना आपण गुंतवणूक करतो, गुंतवणूक केल्यानंतर ना आपलं मन असं शांत राहत नाही. काय प्रॉब्लेम असू शकतो? मार्केटचा प्रॉब्लेम आहे, रिटर्न्सचा प्रॉब्लेम आहे, प्लॅनिंगचा प्रॉब्लेम आहे, का प्लॅनिंगचा अभाव आहे, काय काय असू शकतं? मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल ना मला जेवढं क्लॅरिटी करता येईल त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. माझ्याकडे ना साधारण thirty five to fifty five या एज ग्रुपमध्ये लोक सतत येत असतात आणि मला सतत या लोकांच्या काही गोष्टी ज्या जाणवतात त्या आता मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले काय असतं की या लोकांचा ना अजिबात गोल क्लिअर नसतो. हे लोक गुंतवणूक करण्यासाठी म्हणून करतात, गुंतवणूक करतात, गुंतवणूक केल्यानंतर ना त्या गुंतवणुकीकडे लक्ष देत नाहीत. म्हणजे त्यांनी फक्त काय केलंय, त्यांनी गाडीला स्टार्टर मारलाय, त्यांची गाडी रस्त्यावरती आली आहे, पण ती गाडी कुठपर्यंत जायची आहे, कशी जायची आहे, काय आहे याबद्दल त्यांना काही माहिती नाहीये. तर त्यांचा गोलच डिफाईन्ड नाहीये. तर हे जर असेल ना तरी मग तुमची गुंतवणूक म्हणजे तुमची नुसती गाडीच चालली आहे तर त्या गाडी चालण्यामध्ये तुम्हाला काही थ्रिल वाटेल का? नाही वाटणार. जर तुम्हाला माहितीच नाही तुमचं डेस्टिनेशन कुठे आहे तोपर्यंत तुम्हाला थ्रिलच वाटणार नाही. त्याच्यानंतर काय येतं, तुमचं प्रॉपर प्लॅनिंग नाहीये. प्रॉपर प्लॅनिंग नाही म्हणजे कसं, जसं मी म्हणालो की बाबा हा आता तुम्हाला एक डिफाईन केलं की तुम्ही मला गाडी चालवल्यानंतर रोडला लागल्यानंतर मला कुठे पोहोचायचं आहे. तसंच तुमच्यासाठी प्लॅनिंग इन्व्हेस्टमेंट रिलेटेड काय असू शकतं की बाबा तुमच्या चिल्ड्रन्स हायर एज्युकेशन असू शकतं, तुमच्या मुलांच्या लग्नाच्या बद्दल विचार करू शकता, तुम्ही ग्रुप हॉलिडेज विचार करू शकता, फॅमिली बरोबर कुठे वेकेशन प्लॅन करू शकता, तुम्ही स्वतःच्या गाडीबद्दल गाडी वगैरे घ्यायची याबद्दल विचार करू शकता, इव्हन तुम्हाला स्वतःच्या रिटायरमेंट बद्दल जो सगळ्यात मोठा आज गरज आहे ज्या गोष्टीची, कारण या गोष्टींकडे लोक इग्नोर करतात आणि तिकडे तुम्ही प्लॅन करू शकता. तर प्लॅनिंगचा एक अभाव आहे, कारण प्लॅनिंग जर नसेल आणि तुम्ही जर गुंतवणूक नुसती करत राहिलात ना तर ज्या ज्या वेळेस तुम्हाला पैशाची गरज लागेल त्या त्यावेळेस तुम्ही त्या पैशांना हात लावाल आणि त्याच्यानंतर तुम्ही परत ज्यावेळेस रिस्टार्ट कराल त्यावेळेस तिकडनं परत तुम्हाला कंपाऊंडिंग होण्यासाठी तो वेळ लागतो. कारण म्हणजे काय होतं, आपल्याला ते प्रॉपर माहिती नसतं. आणि त्याच्यानंतर एक महत्वाचा विषय असतो की ना ह्या सगळ्या गोष्टी, आता चला तुमचे गोल तर तुम्ही डिसाईड केले बरं का, म्हणजे तुम्ही डिसाईड केलं की बाबा तुम्हाला पुण्यावरनं मुंबईला पोहोचायचं आहे, तर पुण्यावरनं मुंबईला पोहोचायचंय, तुम्हाला हायवेला पण तुम्ही लागलात, पण तुम्ही जर एक निर्धारित वेळेपर्यंत जर पोहोचला नाही तर मग त्या जर्नीचाही काही उपयोग नाहीये. याचा अर्थ कसा की तुमचे गोल जे आहेत ना हे टाइम बाउंड पाहिजे, टाइम अलाइन्ड पाहिजे. जर तो तुमचे गोल्स टाइम अलाइन्ड नसतील तर you will also not enjoy investing in that investment, कारण त्या गोलमधनं मग तुम्हाला सुद्धा असं सॅटिस्फॅक्शन असंच मिळणार नाही. म्हणजे आता समजा मुलांचं हायर एज्युकेशन जर त्या प्रॉपर एजमध्ये जर त्यावेळेस पैसे मिळत असेल तर तुम्हाला ते इन्व्हेस्टमेंट करायला उपयोग आहे. तुमच्या रिटायरमेंटचे पैसे जर त्या प्रॉपर एजमध्ये तुम्हाला येत असतील तर तुम्हाला ते इन्व्हेस्टमेंट करायला उपयोग आहे. सायमल्टेनियसली अशाच वेगवेगळे गोल्सच्या हिशोबाने येऊ शकतात. त्याच्यानंतर ना अजून एक फार महत्वाचा प्रश्न असतो की लोक आहे ना रिस्क प्रोटेक्शन कडे अजिबात लक्ष देत नाहीत. रिस्क प्रोटेक्शन म्हणजे काय? रिस्क की तुम्ही इथं इन्व्हेस्टमेंट केली आहे, ओके, इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर तुमच्याकडे एक कंटिन्जन्सी फंड हा एक सेपरेट तुमच्याकडे एक बास्केट पाहिजे. कारण जर उद्या market for example let us say की तुम्हाला फक्त तुमचा हायर गोल आहे की बाबा तुम्हाला रिटायरमेंट फंड पाहिजे आणि तुम्ही सगळेच्या सगळे पैसे तुम्ही रिटायरमेंट गोलमध्ये टाकून दिले आणि उद्या समजा अडी अडचणीला तुम्हाला काही पैशांची गरज लागली आणि त्यावेळेस अनफॉर्च्युनेटली मार्केट खाली गेलं असेल तर त्यावेळेस तुम्ही पैसे कुठून आणणार आहात? ह्याला आपण म्हणतो की एक एमर्जन्सी फंड, एक कंटिन्जन्सी तुमच्याकडे सेपरेट केलेला असायला हवा आणि हा जर तुमच्याकडे नसेल तर मग परत तुमच्या केलेले Investments आहेत ना या सगळ्या परत कोलॅप्स होऊन जातात आणि परत मग तुम्हाला जेव्हा कधी स्टार्ट करायचे हा स्ट्रक्चर परत तुम्हाला रिस्टार्ट करायला लागतो. बरेच वेळांना काय असतं की लोकांना समज असतो की म्हणजे मार्केटच्या बद्दल यांना लोकांना गैरसमज असतो की मार्केट व्हॉलाटाईल वगैरे आहे. मी सांगतो ना मार्केट व्हॉलाटाईल वगैरे काही नसतं. आता तुम्ही जर मला म्हणाले की मला इथून मुंबईला जायचंय पण मला एकदम प्लेन रोड पाहिजे, मला अजिबात रोडमध्ये खड्डा नाही पाहिजे, स्पीड ब्रेकर नाही पाहिजे, चढ उतार नाही पाहिजे, तर मी जाईल तर पोहोचू शकतो का? असं नाहीये. तसंच आहे ना याबद्दल सुद्धा असंच आहे की गुंतवणुकीमध्ये तुम्हाला एकदा तुमचं डेस्टिनेशन डिसाईड केलं ना की मग तुम्हाला जर्नी कशा आणि किती स्पीडने जाता येईल ते प्लॅन करता येतं. आता तुम्हाला प्रॉब्लेम कळाला. आता या प्रॉब्लेम मध्ये काय आपल्याला ना सोल्युशन फाइंड आउट करायचे. आता हे सोल्युशन फाइंड आउट करताना आपल्याला काय काय गोष्टी बघायच्या आहेत. सोल्युशन या कधी पण ना ह्याच्या ना तीन पिल्लर असतात. पहिला पिल्लर काय म्हणतो आपला, फर्स्ट स्ट्रॉंग पिल्लर आहे तो असतो तुमचा प्रोटेक्शन, की तुम्ही जे काय केलंय. आता समजा तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये एकटे करता असाल, एकटे अर्निंग मेंबर असाल आणि उद्या जर तुमचं काही कमी जास्त झालं तर ठीक, forget about your goal for the moment, पण तुमच्याकडे दुसरा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी नेक्स्ट जनरेशन आहे का तेवढं केपेबल आणि तेवढं एफिशियंट, तुमच्या जेवढं इन्कम आहे तेवढं इन्कम रिप्लेस करणारा. चला फॅमिलीमध्ये दुसरा मेंबर असेल पण अगेन हा परत प्रश्न पडतो की is he capable, त्या व्यक्तीमध्ये तेवढी क्षमता आणि तेवढं करण्याचं कर्तृत्व आहे का, कारण हा पण फार मोठा प्रश्न पडतो. त्याच्यानंतर मग विषय येतो की उद्या जर तुमच्यावरती काही मेडिकल एमर्जन्सी आली तर मेडिकल एमर्जन्सी जर आली तर मेडिकल एमर्जन्सीमध्ये तुमचा इन्शुरन्स जो काही असेल तो हेल्थचा तो ऍडिक्वेट आहे का? तुम्ही जर पर्सनल तुमचा असेल तर तो लेजिटिमेट आहे का, कितपत आहे? जर तुमचा कंपनी प्रोव्हाइडेड इन्शुरन्स असेल तर कंपनी प्रोव्हाइडेडला काही कॅपिंग आहे का आणि किती अमाऊंट पर्यंत येतो? कारण आज तुम्ही बघा ना, एक साधा हॉस्पिटलायझेशनचं उदाहरण जर घ्यायचं म्हणालात ना तर आज तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी जावा, कमीत कमी दोन ते तीन दिवस हॉस्पिटलवाले ऍडमिट करतात आणि चार पाच लाख रुपये अगदी किरकोळीत बिल करतात. त्या संदर्भामध्ये पण मी बोलेल विशेष काय आहे ते. त्याच्यानंतर विषय असतो की लोक काय करतात, लोक आहे ना गुंतवणूक करताना ना ग्रोथ माइंडसेटची गुंतवणूक करत नाहीत. म्हणजे काय, ते काय करतात गुंतवणूक करण्यासाठी, जसं मी मगाशी ते उदाहरण दिलं ना तुम्हाला, गाडी तुमची रोडवर लागलेली आहे, एस I P तर स्टार्ट केली आहे पण त्याच्यात प्रॉपर ऍसेट अलोकेशन नाही. म्हणजे तुम्ही योग्य रस्ता तुम्ही योग्य निवडलाय पण रस्त्यावरती तो पोचायचा कसा, कुठं स्लो करायचं काय, याबद्दल काही माहितीच नाही. तसंच गुंतवणुकीमध्ये सुद्धा एस I P तर स्टार्ट केली आहे पण एस I P proper आहे का, त्याच्यामध्ये रिस्क इन्व्हॉल्वमेंट किती आहे, टाइम बाउंड आहे का, तुमच्या गोलला अचीव्ह करता येईल का, तुमचं प्रॉपर ऍसेट अलोकेशन आहे का, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला बघायच्या असतील ना तर या सगळ्या गोष्टींमध्ये जर तुम्ही बघितलं ना तर या सगळ्या गोष्टींमध्ये ना अगदी ग्रोथ फॅक्टर खूप इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी ना तुम्हाला थोड्याशा टेक्निकलही वाटत असेल आणि थोड्याशा बुकिश पण वाटत असेल. एकदम सोप्या वाक्यामध्ये, सोप्या भाषेमध्ये या गोष्टी जर तुम्हाला समजावून घ्यायच्या असेल ना तर मी तुम्हाला एक संधी देतो. ही संधी फक्त आणि फक्त माझ्या युट्यूब व्ह्युअरसाठी आहे. तुम्ही काय करू शकता, मी दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला कॉल करू शकता, तुम्ही माझ्याबरोबर अपॉइंटमेंट बुक करू शकता. मी half an hour forty five minutes तुमच्याबरोबर, तीस मिनिटं ते पंचेचाळीस मिनिटं तुमच्याबरोबर स्पेअर करेल. तुमच्या एक्झिस्टिंग Investments आहेत ना, या सगळ्या एक्झिस्टिंग Investments मी पूर्ण तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मध्ये ऑडिट करून देईन. यामध्ये तुम्हाला कळेल की तुमचा योग्य मार्ग काय, योग्य डेस्टिनेशन काय आणि तिथपर्यंत आपण पोहोचायला किती वेळ लागेल आणि जर त्याच्यामध्ये काही बदल करायचे असतील तर मी ते बदलही तुम्हाला सुचवेन. त्याच्यानंतर जो थर्ड पिलर असतो ना, तो थर्ड पिलर आहे stability and growth factor. Stability and growth factor म्हणजे काय, हा तुम्हाला ना एमर्जन्सीमध्ये काम पडतो. त्याच्यामध्ये काय असतं, जर उद्या तुमच्याकडे समजा दोन महिने तीन महिने जर तुम्ही जॉब नसू शकला किंवा आजारपण आलं किंवा काही झालं तर तुम्ही ते पैसे जे काय आहे ते गुंतवणुकीत काढलात तर तुमचं गोल परत डिस्टर्ब होऊ शकतो. मग तुम्हाला त्याचं काही प्लॅनिंग आहे का, की किती प्लॅनिंग आहे, कसं आहे, हे जर तुमच्या गोष्टी जर स्ट्रॉंग नसतील, या जर गोष्टी तुमच्या जर स्ट्रॉंग नसतील, या तिन्ही पिलर पैकी एकही पिलर जर तुमचा वीक असेल ना तर डेफिनेटली तुम्हाला जे मनात वाटतं ना हा डाऊट तुमचा अगदी म्हणू शकतो की हा डाऊट व्हॅलिड आहे. मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही ना आता एक तुम्हाला स्वतःला एक क्विज करा, तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा की उद्या दुर्दैवाने जर मी या जगात जर नसलो तर माझी फॅमिली आता ज्या पद्धतीने चालू आहे या पद्धतीने चालू शकेल का, आणि जर चालू शकली तर किती वर्ष चालेल. तिसरा प्रश्न, is there anyone in my family to support my family ज्या पद्धतीने मी करू शकतो. याचं जर उत्तर नसेल तर तुम्हाला एक माझ्याबरोबर ऑडिटची गरज आहे. सेकंड, तुम्ही जर उद्या असा स्वतःला प्रश्न विचारा की आजारी पडलात तुम्ही किंवा तुमचं कोणी कुटुंबीय, तर तुमच्याकडे तो एवढा सफिशियंट पैसा आहे का की हॉस्पिटलचं बिल भरू शकाल? असेल तर नो प्रॉब्लेम. मग तिसरा मुद्दा येतो की रिटायरमेंट. तुम्हाला आता कळालं की समजा तुम्ही फॉर एक्झाम्पल तुम्ही आता फॉर्टी फाईव्ह फिफ्टी मध्ये आहात किंवा तुम्ही फिफ्टी फिफ्टी फाईव्ह मध्ये आहात आणि तुम्हाला जर कळालं की बाबा हा तुमचं रिटायरमेंट आता पुढचे पाच वर्षानंतर आहे, पाच वर्षानंतर तुम्हाला फिफ्टी फाईव्ह ला रिटायरमेंटचं प्लॅनिंग केलं, सिक्स्टी पासून जर तुम्ही प्लॅन केला की सिक्स्टी पासून मी जर धरलं की एट्टी पर्यंत आयुष्य चालेल, एट्टी फाईव्ह पर्यंत, तर पुढच्या पंचवीस वर्ष पुरणारा पैसा तुम्ही प्लॅन केला आहे का? तुमच्या मुलांचं जर हायर एज्युकेशन दहा वर्षांनी आहे, पंधरा वर्षांनी आहे, तर त्यावेळेस जो लागणारा पैसा आहे त्यावेळेस तो इन्फ्लेशन ऍडजस्टेड आहे का? या सगळ्या गोष्टींचं जर तुम्हाला उत्तर हवं असेल तर डिस्कव्हरी सेशन हे एकमेव उत्तर आहे. मित्रांनो, तुम्ही हे तुमच्या बाकीच्या कम्युनिटीमध्ये शेअर करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा, फॅमिली मेंबर्स बरोबर शेअर करा आणि विचार करा मी जे प्रश्न विचारले ते, आणि मला कमेंटद्वारे मला कळवा. मी आवर्जून तुमच्या उत्तराची वाट पाहिन.